नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटो आपला मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज चाललो शूटला. बोलवली होती 5 वाजता, पण आम्हाला 5 इथेच वाजलेत. अजून स्टुडिओमध्ये जायचं आहे, बाकीची तयारी करायची आहे आणि त्यानंतर आम्ही जाणार शूटला. त्याआधी बघूया आपली तयारी काय काय आहे ती. म्हणजे मोस्टली झालेली आहे, फक्त घ्यायचं आहे, काय काय चेक करायचं आहे आणि मग निघायचं आहे. तर चला आपण आपली तयारी बघूया. ऑक्टालाईट वगैरे रेडी आहे, चार्जर इकडे, बॅट कुठे गेले, कॅमेरा कुठे आहे, कॅमेरा इथं ठेवला आहे ड्रॉवरमध्ये. हां, तर ऑलवेज रेडी कॅमेरा. आणि आज आमच्यासोबत येत आहेत सिद्धेश परबलकर आणि बाकी गप्पा नंतर मारू, आधी तयारी करून घेऊ. मित्रांनो, फायनली आपली संपूर्ण तयारी झालेली आहे. साहेबांनी तिकडे सगळे तयारी करून बाहेर निघाले पण. आणि आता आपण थोडं बाकी सगळं बंद करूया, शटर डाऊन करायचं आणि मग निघायचं. तर चला. तर मित्रांनो चला, आपली अशी पद्धतशीरपणे तयार झालेली आहे. आणि हे बघा, आमचं घोंगडं पण घेऊन तयार आहे, निघालो. सगळे असे बघतायत काहीतरी वेगळं चालू आहे, काय नाही व्लॉग चालू आहे आपला.
चल गाडी आहे ना.
चल चल हो.
हा चल.
आपला विराज बाबा, कधीतरी भेटू आपण त्याला निवांतपणे. चला साहेब, निघायचं ना?
कुठली जावी आहे?
एम एम मिंडा. ए आली आली आली, कोणती आली काय माहिती. तर आता जाण्याचं लोकेशन फक्त माहिती आहे, पण मी जिथं मेन जायचं आहे ते आपल्याला माहिती नाही.
आता कसं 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 कसं
फोन लावत लावत जाऊ आम्ही आता सध्या तरी. हां, पहिलं तुम्ही तुमचे सावरून घ्या, मग आम्ही आमचं आवरून घेतो. चला, फुल क्लच आहे, जास्त काय नाही.
हो आहे ना?
हो हो, हां, स्टँड काढा.
ठीक आहे, बसा.
तर मित्रांनो, अशी ही आमची धावपळ, म्हणजे सगळा सकूचा संसार म्हणतात ना, अशा पद्धतीत आम्ही सगळा आमचा कारभार घेतलेला आहे. ही लाईट पण अशी घेतलेली आहे, सगळं काही पद्धतशीर बांधून झालेलं आहे. तर आता निघतो, चला टाडा.
एकच चालू आहे ती, एकच चालू आहे. हेच मोजल इकडे ते 200 रुपये ॲडव्हान्स हे आले ते घे.
जो कॅश आले.
बघा किती पे आहे ते.
जाते वेळी कुठे पेट्रोल पंप लागत नाही, बोललो रिक्स नको, आपलं टाकून घेतलेलं बरा. तर आता आपण जायला मोकळे, तिथं गेल्यानंतर पुन्हा काय भटकती म्हणजे असे आपल्याला घरी जायचं आहे. धन्यवाद धन्यवाद काका, नो welcome welcome, भेटू लवकरच, टाटा.
चला.
हां, आमचीच मंडळी. राईट मार, राईट मार.
तर मित्रांनो, जायचं होतं पालगड कुंभारवाडीला.
इकडे इकडे.
आम्ही डायरेक्ट आलो पालगडला आणि जी कुंभारवाडी आहे ती आम्ही जिकडे राहतो आवाशीला तिकडे जाताना लागते. आम्हाला माहिती नव्हतं लोकेशन. फोन लावून विचारला तरी देखील आम्ही कन्फ्यूज होतो. तरी पालगडमध्येच आम्ही भटकत होतो. त्यांना सांगत होतो इथे आलो आहे, तिथे आलो आहे, तिथे आलो आहे. असं करता करता शेवटी पालगडमधून बाहेर पडलो आणि मग फायनली पोचलो लोकेशनच्या इकडे. तर आता तयारी तिकडे झालेली आहेच. आम्हाला नाही नाही करून लेट झाला, पण काय माहिती आहे आपल्याला की किती लवकर बोलवलं तरी तयारी शेवटी लेटच असते.
सावकाश.
त्यामुळे काय एवढं टेन्शन नाही. आता फायनली तर पोचलो आहे, आता बघूया.
तर मित्रांनो, फायनली चुकत चुकत पोचलो. पालगडला गेलो होतो, ॲड्रेस तोच ना. तर चला मित्रांनो, आम्ही फायनली इथे पोचलेलो आहोत आणि नवरदेव बाहेरच आहे. आधी त्याच्याशी भेटून घेऊया आणि नंतर मग आपले बाकी करामती सुरू करूया. भावा, लगेच आपले शूट सुरू करायचं आहे, असं जर राहणार आहेस तर आपला नवरदेव विनय
मित्र.
पहिल्यांदाच भेटलं. हां, तिकडे वैभव, हे सगळे मित्रमंडळी आहेत त्याची आणि आपला मित्र काय आपल्यासोबतच आहे. भाऊजी नो, या या या. काय हो, येईपर्यंत पालगड आमचा पालगडच केला हो. काय म्हणताय आमचे भाऊजी? ताईसाहेबांना थोड्या वेळात भेटू, तोपर्यंत जरा अवतार चेंज करून घेऊया. तर मित्रांनो, भाऊजी तर भेटले आमच्या ताईसाहेब. हां, ये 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 ये. कधी आतापर्यंत कधी व्हिडिओमध्ये आली नाही, कारण ती असते मुंबईला. आता तिच्याच तुझ्या दिराचा ना, चुलत दिराचा हळद आणि लग्न आहे, तिच्यामुळेच आपल्याला शूट मिळालं आहे. आणि आता चहा पाणी नाश्ता वगैरे सगळं झालं आहे, तर निघूया.
आई.
या आमच्या सासूबाई.
सासूबाई.
हा.
आणि आम्ही त्यांचे
कोण? आता कोण म्हणणार आता?
नंतर. तर चला मंडळी, आपण तयारीला लागूया. आडवा घे मोबाईल, घे आडवा. खाली आली आली इली इली आठवण इली. हसता बघ म्हणजे कसा ऐसर बघ. हा. कसं आहे?
तुला हसवायचं काम करत फक्त डोळे इथे ठेव, डोळे इकडे नको ठेवू, नाहीतर बोलतील वेगळंच काहीतरी.
उद्या पण पाहिजे का? हात ना सगळे.
सगळे उद्या पिडणार आहे तू, फक्त लक्षात ठेव. फोटो काढायचं काम करू, बाकी पिढ्याला आम्ही आहे तिथं.
जरा जरा हस.
किती हसायला सांगतोस अजून?
इंडिया आता पोस्ट चेंज कर.
आता आहे ना असं टर्न अप होईल. खूप पुरा टर्न अप. हा? आता तिने आवाज दिला, अहो आवाज दिल्यावर कसं होईल? काय ग? अहो.
video कॉल लावा.
video कॉल करू का लगेच येईल मग.
आपण कसं आवाज दिला पाठी वळून बघतो. हा हात खालीच ठेवायचा तुला फक्त. मुवमेंट, एक पायाची मुवमेंट जरी असेल तर मी आता चाललोय, बरोबर, मी जातोय. अहो अहो.
लाजते बिचारा, लाजते.
लाजू नको. हा बघ इकडे, इस्माईल. लोकेशन म्हणजे पुरी मुवमेंटच चुकते. मी काय बोललो, पाठीमागे आपण बोलून बघतो ना आवाज दिल्यावर हा.
पूर्ण असं.
मी तुला आवाज देऊ का?
थोडा
नाही बोलते.
अहो इकडे बघा ना, अहो ऐकता का?
ओ भाई.
अहो अहो इकडे बघा ना.
एवढं नॉर्मल, एवढं नॉर्मल बघ ना बहिणी मामीकडे. थोडं प्रेमाने अजून.
व्हिडिओवाला काय करतोय?
व्हिडिओवाला बरोबर आहे ना? तो मोबाईल.
काका.
वलबा चुकला तर अख्खी बिल्डिंग पाणी तुझी.
वलबा चुकणार नाही, कुंभार आहे शेवटीला.
सिंपल याच्यामध्ये हात असा ठेवायचा, आमदार पोच. हा, उभं राहायचं असं. हो.
इलेक्शनला.
हो, 10 तालुक्यांची वाट लागली तरी चालेल.
पक्ष कुठला आहे?
एकच पक्ष, पोरींकडे.
ए, वहिनीकडे लक्ष दे रे तू फिलहाल आता.
काय खरा नाही तुझा झाला आता, तू तुझा लॉकडाऊन.
उद्या पण तसा लॉकडाऊन आहे.
थोडासा आहे.
इकडे हो थोडा.
टोपी दे. हळद नको.
साधी पण चालली असते. ती मार खाल्ल्यावर लागते.
पाठीमागे जायला.
भाऊ संघटनेची मानकरी.
युवा सेना.
जिंदाबाद.
पहिलीच मुवमेंट.
काका दादी असतात हा?
कोण तो कोण तो?
क्रॉस क्रॉस. मी कसा आहे माझा
बाबूराव, बाबूराव. मान
माझी पहिली मुवमेंट मी तिकडे दाखवतो. ओके, तुझा लक्ष इकडे, मी तिकडे बघतो, तू इकडे बघायचं. क्लोजअप फोटो काढायचा, असं पकडायचं, टोपी साईड करायची. आमदार आहे. कसे?
आई.
बाई.
बाई.
काय हा प्रकार?
पागल.
आता मुवमेंट आहे ना,
सिद्धू असताना बाई.
हलका आहे, जड नाही तो. समोर याच्यामध्ये
बाई वाढव या.
हा, okay, done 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 done, एकदम डन.
बाई वाढव या.
पहिली मुवमेंट इकडे माझ्याकडे, नंतर तिकडे वरती.
चंद्रच बघ.
जर तिकडे होतं पाठीव जरा.
चांदणी आम्हाला ठेव बघायला.
बस ना, बस.
हा सुद्धा सिम्पलच राहायचं.
पुढे बघतो.
ते फोटो काढून होतील का काय?
थांबा रे, गाडीचा फोटो येईल. पाठीमागं फ्लॅश पाहिजे तुला.
नको, स्पॉट टाकू ना. एडिटिंगला काही लागते. आता तुम्हाला यायचं आहे कामाला. ओके, तुझी आता मुवमेंट अशी. मी काढणार आहे. हा, बस, ठीक आहे.
घाबरे.
पाठवून हे ना आता.
या ये.
किती जणी होतात दादा?
आता आम्हाला एक आणि दोन आणि एक तुझ्या हातात पकडून ठेवणारे एक पार्सल करणार.
काय रे बेटा, काय?
काय माहिती लगेच पलटी, जाग्यावर पलटी घे आता.
दोन्ही हातात घेऊ.
एक एक हात पाहिजे. हा एवढी कर ना, अजून मागू, टेन्शन नाही आहे आपल्याच आहे.
हा ना, अरे तुला येत ना.
ए हाय काय?
पैसा वसूल.
पण एक त्यासाठी म्हणू ना. त्यासाठी पण पाहिजे. अरे थांब.
ए बाबडी, ए बाबडी,
एक त्यासाठी
हा.
एक फेकल ना दीदीने तर टाकतील.
पहिले कुठं टाकायची ते सांगायचं, माझ्या अंगावर टाकते.
नाही नाही, थोडा असंच पाठीमागे राहा, पाठीमागे राहा, पाठीमागे सावकाश हा बाहेर.
भाईवर टाकायला पाहिजे. चप्पल बिप्पल घाला होतं, चालू लागलं.
बाय तू पण नका ना फोटो मध्ये तू पण येणार.
आता एक पंटर, हा एक माणूस पाहिजे आपल्याला, बारीक माणूस सारखं चालेल. या एक आधी ये.
दादू ये दादू.
बोलव त्याचा.
ए भारत्या, बाजू नको. नाही नाही, चल चल. हे बघ,
काय करायचं ना तुला? उठ.
अरे काय नाही करत आहे.
हे बघ, काहीच नाही करायचं. असं पकडायचा आणि हे फायर, हे पुष्पा फायर करायची.
हे पकड फक्त.
काय काय करू नको, फक्त पकडून ठेव असं बस मस्तपैकी असा. हा पाय दुखले ना लगेच उभा राहायचं, दोन शिव्या घालायचे लगेच बसायचा. ओके असं राहा. हा याच्या तोंडावर टाकू नका, लक्षात ठेवा.
ए दीदी, येते
नाही.
भाता रागावला माझी पालखी उलटल.
जा तुझी येते हळद.
हा ओके बस.
घाबरली जा घे जा.
ती घाबरली.
छानपैकी करा.
असू दे येते.
हा कसा अच्छा ओके डन.
अशी टाक फक्त.
बस जिंकलो आपण.
दादू फायर कसं करणार? फायर.
गंधाची बाहेर करतो.
आता पद्धतशीर उडाली पाहिजे. हा
हळद हे
त्याच्यावर नाही उडवायचे ना.
त्याच्यावर नाही उडवायची, पाठीमागे उडायची हळद.
एका हाताने उडवली चालेल काय?
एक सावकाश सावकाश.
आदमान.
हा
तुमचं म्हणणं काय, नवरदेव उडला पाहिजे काय?
अशी टाकली तरी.
अशी क्लोज आली पाहिजे दोन्ही.
हा
दोन्ही साईडने आले पाहिजे ना समोर.
ऐक ना दादा, ऐक ना, एक एक मिनिट.
हा नाही नाही नाही, एक एक हात यूज करा.
तू दोन्ही हाताने उडव. हा मग तेच विचारतो तू.
हा एक हात तुझा, एक हात तिचा, बरोबर ना?
एका हाताने.
पद्धतशीर आली पाहिजे.
एका टायमाला दोन्ही.
मेघ चाव घ्या होईल मग.
एका टायमाला बरोबर एकदम क्लोज आले, एकमेकीचं तोंड रंगलं तरी चालेल. हा हळदच आहे. अशी उडाली पाहिजे. कशी? अशी
एकदा उडतो, एकदा तुम्ही मध्ये थांबा.
वरती या, वरती वरती.
दाबू नका नाही तिचे गट्टे होते.
चिमटू नका, ती चिमाटली का ढिपला पडते, ती ढिपला.
ए गट्टे होतील त्याचे गट्टे,
हा
एकदा तुम्ही मध्ये थांबा ना, एकदा ट्राय करू आपण.
दाबू नका त्याला.
हा माझ्या
एकदा तुम्ही मध्ये थांबा ना. कशाला?
दाबू नको, गट्टे होतील त्याचे.
आजीची बात दाबू नका.
ए नॉर्मल.
ए दीदी, जर ती हळद देऊन
फुकायला ताकद नाही आपल्याकडे, फॅन लावा लागेल. ओम भगनी भागवतरी भगमाशी झाला.
तात्या विचू येला वाटना.
हा ओम फट स्वाहा. या आता आता आपण असं आहे ना, लाईटीचा वापर आपला भरपूर आहे.
सांग फक्त वरती. अरे जा ना, ऐकून ना.
ओके पाठीमागून आपल्याला
माझ्याकडे नाही का अंगाकडे.
ए लक्ष दे.
ओके मी सांगेन तेव्हा. 1 2 3 4 1 2 3 स्टार्ट.
जल्ली ढिकला पडली.
दिखलं नाही पडली गप.
पडली ढिकलाच पडली.
नाही ते काय घे ना साहेब खनकन.
अरे हळद हे झाले पूर्ण ती.
सुकी सारखी नाही.
माती येऊ काय
होते.
भुरी घेतो, भुरी भुरी.
हा, ते फोटो मध्ये काय संबंध
पॅकेट आहे बघ.
ए थांब, ही ठेवून दे.
विद्या तुका मगाचा पॅकेट आहे बघ.
याचा वापर करायचा कधी?
ओली आणणार होती. ओली नाही, सुकी पाहिजे. ओली आणणार असली. ही ओली केलेली होती काय? हे आंबे आहे ना, ते थोडी ओलीच आहे. ते ओलीच आहे. हे बघ, किती ढिकला पडली. हिचं बघ, हिचं बघ. हिच्याकडून बघ, असं मस्त वन साइड यायला. असं तुझं इकडं यायला पाहिजे. तू दाबून ठेवलेस ना, ढिपला करून टाकली. हे दोन्ही टाकले.
नाही नाही, त्याच्यातच टाकलं पाहिजे प्लेट मध्ये.
हा, मग असं जरा काहीतरी ओम भगनी भागवतरी काय.
नको, ती आणते ना दुसरी, ही आंबे हळद.
हो, मगाचपासून कोणाला तरी लावता तरी आली असते ती.
आंब्याची हळद आहे ती.
रिटर्न कशाला पाठवली?
आंब्याची हळद आहे.
कंटाळला. हा हा, आता माझा स्ट्रॉंग आहे एकदम.
ए, ही ठेवून येऊ का?
नंतर चालेल ना भाच्या?
वाईट घोटभर चहा.
चांगला. 150-200 वाला.
आता बसू नको.
ठीक आहे, दात दाखवतेस.
जायला
वरती ये उई.
चलिये, उभा राहा, उभा राहा.
थांब, हळद येते.
अरे हलत जाणार आहे, हलत नवरा पडला हो आणि.
उद्या पडणारच आहे.
तयार होत आहे.
बाय नाही, तुझ्या काळजाचा.
श्रावणी साडी घालते, तिला लेट.
चार्जिंगच लावली नाही तिला. नंतर बोललो मला नाही बोलवली पण नाही नाही
तिला बोलली फोटोशूट चालू होतं, लवकर ये बाहेर.
तशी ती पण आहे तयारी. तिची किती आहेत? हा, अरे हा, मोबाईलच्या टॉर्च आठवला. मोबाईलचे पण टॉर्च पाहिजेत आपल्याला.
हा, तर सगळ्यांनी जमा.
एक छोटासा असा video बनवायचा तुझा.
हा, बनवू ना. तू जसा बोलशील तसं.
बस.
उलटा बोल, उलटा पण करू आपण, don't worry.
दादा, मला ते हे पण पाहिजे.
नाही, मोबाईल.
ए दादा, ग्रूमचा पण पाहिजे. ते पण ते आता स्टाईल निघाले आहे. भूम नाही.
हा, समजला, भावना पोचली.
चष्म्यावर काय करतो ना आपण ग्रूम तो, आणि ते स्टार्टिंग याच्यापासून करायचे.
मग काय कलर बिलर पेंट बिंट केलेला आहे काय?
पेंट नाही केलाय.
नाही केलाय ना?
फक्त चष्मा आहे, त्याच्यावर मी ग्रूम तो लिहिते.
हो. चालेल.
आणि तो सगळ्यांनी युज करायचा.
हा, चालेल.
एकच. हा, तसे फोटो.
चालेल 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 चालेल. आता काय व्हाईटनर वगैरे असेल तर लिहून ठेव त्याच्यावरती. बस, संपला विषय. हो.
परमनंट तर नवीन बनवावं लागेल नवरदेव.
बघ, हळद बनवायला गेली का बघ जा.
कशाला याला उपयोग आहे का काय? अभ्यास करायला.
अभ्यास.
वाईट ना घेऊन आली तर बरं झालं.
वाईट बोलायचं ना, फोन तरी करायचं.
वाईट नंबर नाही.
10 तालुक्यापर्यंत
पाहिजे म्हणून बोलली. काय करत आली?
काय करून आली मी?
आले, हळद आले, आले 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 आले, हळद आली, हळद आली, हळद आली, हळद आली, हळद आली, हळद आली.
टाक टाक टाक.
टाकू?
नाही नाही, वाटा वाटा की पाहिजे.
हा, थांब, थांब, थांब.
एक ट्रायल करू का?
इकडे थोडं इकडं.
आता संपव.
असंच थांब.
दाबू नको, दाबायची नसते.
मग ती हे नाही होत आहे. मी हातात देतो, सोड.
भांजे
अशी काय उडव.
पुढं जा थोडी.
तेवढं पण हालत नाही तर असं फोटो काढ फक्त.
हे बघ माझंच हातात.
डोलं गेलं डोलं, माझ्या डोळ्या मारते. आला
कॅमेरा सेटिंग पाहिजे.
हो अभी ठीक करके देता हूँ. 5 मिनिटं थांब, 10 मिनिटं.
इथं धरू, इथं इथं धरू.
माझ्या
इथं इथं एवढी एवढी फोटो खराब होईल.
नाही, मला फोटो नाही, मला बघ. फोटो मारला ना तुम्हाला असं बरं आहे तो. आपण काय बोलतो?
कोण बरोबर?
आता जरा ही बरोबर नाही वाटत जरा स्माईल.
दादा तू चालू कर आपल्या. ए.
भांजे.
हाय, हाय,
जरा वाईट मागं असा मागं, हो, मागं.
त्याला कॅडबरी दे ना घेऊन मग.
त्याच्या पाठीच थांबा, अजिबात पुढे येऊ नको, तुझा तोंड रंगवते.
खालती बस बस खालती.
तुला कॅडबरी देऊ आपण.
हा, तेवढं आता तो बघ.
ओके, 1 2 3 भारत माता की. थांबा, अजिबात सांगतो मी. आधी धीर घ्या. ओके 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 ना, 1 2
अरेच पाहिजे, अरेच ना.
हा, 1 2 3 स्टार्ट.
काय तिच्या आईला इने अरे एवढा एवढा आम्ही पण नाही केला कधी. मी आला असं.
ए सिद्धू हात किती?
बाई,
एकच
ती स्नेहाची सगळी एकत्र पडली.
तिची खाली पडली जमीन.
तिने अशी हे करून घेतलेली.
दुर्लक्ष सांगायचा.
पाहिजे अजून?
हा.
घे तुझं आता आता. दीदी जा तू.
लाईट लाईट.
तर मित्रांनो, शूटची धमाल तर तुम्ही बघितली असेलच. आता बाकी सगळं आता तिथं काय रे पेटी भरायचा कार्यक्रम आता सुरू होणार आहे. तत्पूर्वी आम्ही आता काहीतरी उलाढाली करतो, कंटाळा आला आहे, कारण पेटी भरल्याशिवाय बाकीचं काम करू शकत नाही. आणि बाकीचं काम म्हटलं तर काय आपल्या हळदीचे फोटो वगैरे तेच असणार आहे. तोपर्यंत भटकूया.
तर मित्रांनो, आपलं बाकीचं शूट पण झालं आहे. बड्डे शूट अचानक म्हणजे त्याच्या भाचीचा बड्डे होता, तर तो पण आपण शूट केलेला आहे. आता पेटपूजेचा कार्यक्रम आपला सुरू होत आहे. आपण बसलो आहे, हे बघा सगळी पंगत वाढलेली आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण आहे. मी नॉनव्हेजच खातो आहे. कान हो जास्त घे, चालेल आपल्याला. चला आम्ही जेवून घेतो, तुम्ही पण जेवून घ्या. मित्रांनो, फायनली पेटपूजेचा कार्यक्रम झालेला आहे. आता थोड्या वेळात आपल्या तिकडे मस्त एकदम डीजेचा वगैरे कार्यक्रम सुरू होईल, आपली पण धावपळ सुरू होईल. तोपर्यंत जरा हे बघा, हे बघा, चला भेटूया. कहाणी में ट्विस्ट, लाईटच गेली. आता कधी येईल माहिती नाही, तोपर्यंत झोपा काढूया आपण बसून बसून. काय पाहिजे? येतो सोबत.
मित्रांनो, फायनली पॅकअप झालेला आहे. आता आमची पालखी चालली घरी. उद्या पुन्हा रिटर्न यायचं सकाळी 6 वाजता. त्यानंतर पुन्हा रिटर्न कुठे महाडला जायचं आहे ना, महाड चौदा तळे हॉलचं काहीतरी नाव आहे, पत्रिका बघून जाऊ. ए भैया बाबा, पत्रिका घेतलीस ना? ओके चला तर मित्रांनो, भेटूया उद्या आपण सकाळी इथेच. Good night.